मॅगी बनवणं सुरू आहे. उकडलं का पाणी? पाणी उकडू दे ना ग. माझी मुलगी बनवत आहे मॅगी. मॅगी बनवत आहे मॅगी. मॅगी नको खाऊ.
कोणाला मॅगी खायला आवडते, कॉमेंट करा.
मॅगी खाणं आवडते का? कोणालाच नाही आवडत मॅगी खाणं.
सगळ्यांना आवडते. मम्मा, टाकू?
कमी गॅस कर.
टाकू?
थांब. पाणी जास्त झालं का? नाही ना?
टाकू?
होऊ दे.
Maggi, Maggi, Maggi. हा हा हा, मजा.
तोही मसाला?
हो. स्वादिष्ट आहे मम्मा, चांगलं वाटते.
पाणी जास्त झालं.
नाही.
हे बघा, मॅगी तयार झालेली आहे. थंडी खूप आहे बा आमच्याकडे. हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Homemaker Shital. तर कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही मस्त मजेत असणार आहे आणि मी पण मजेत आहे. तर थंडी इतकी वाढलेली आहे खूप जास्त, मला वाटते सगळीकडेच थंडी वाढलेली आहे. आणि आता इतकी थंडी वाढलेली आहे, झाडं खूप सुकलेली आहे. तर झाडाला पाणी द्यायसाठी मी आलेली आहे वरती.
केवढा छान फ्लावर निघाला.
हे बघा,
खूप छान फ्लावर निघाला.
येलो दोन फ्लावर लागलेले आहेत. पूर्ण सुकून गेली होते झाड. झालं का ग?
नाही, इकडे एक झाड आहे.
ए, तेवढ्या आतमध्ये नको जाऊ, राहू दे, राहू दे ते पाणी. ए, तिथून जाते बेटा, ते सिंटेक्सचं पाणी जाते. इकडेच झाडं असतात. रेड आहे, ऑरेंज आहे, 5-6 कलरचे झाडं आहे इथे. वरपर्यंत घाल, वरपर्यंत घाल.
सगळ्यांना.
कसं आहे ना, आपलं घर कसंही राहो, आपलं घर आपलं असते. एक महिना भाड्याच्या घरात राहून बघितली ना, आपलं घर आपलंच असतं. एक महिना भाड्याच्या घरात राहून बघितलं मी, ते पाण्याची व्यवस्था नाही बरोबर. बाहेरचं तर ठीक आहे, पण पिण्याचं पाणीसुद्धा तिथे बरोबर नाही.
खालीचा.
हो. त्यानंतर तिच्या पूर्ण दाराला लाकडाचे दार होते, पूर्ण उधळे लागले होते लाकडाच्या दाराला. मी गेली, मी फिनाईलचं पाणी घेतलं आणि पावडर घेतला, ते पूर्ण त्याच्यातले किडे मारले मी. आणि अजून खिडकीला लागत होते, खिडकीतले पण किडे मारले. बरं, ते ठीक आहे, पण पिण्याचं पाणीसुद्धा बरोबर नाही. पिण्याचं पाणी इतकं खराब येत होतं. नळ, आता नळाचं सगळं पितात, सगळ्यांच्याच घरी RO आहे असं नाही, नळाचं पितात पाणी, ROही नसलं तरी नळाचं पितात. ती मला वरून पाईप टाकून खाली पाणी भरायला लावायची.
मम्मा, ते लोकं काही खेळायला बोलत आहे.
कुठं? तिथं नाही, तिथं नको जाऊ.
हा. तर इथं बोलू.
बोला.
इथं ना रे.
नाही नाही, नको जाऊ बेटा, फालतू ते वहाँ पे बहुत चेंगड होती है. कसं आहे, वरून पाणी द्यायची मला, वरून म्हणजे पाईपसुद्धा नाही घेतला. आणि ज्याकडे माझं पाणी होतं ते नळ होता, तो नळ पण बंद केला आणि वरून पाईप अशी लांबवून मला अशी फेकून खाली मला पाणी भरायला लावायची. माझं इतकं मूड खराब झालं आणि ते पूर्ण छिटे इकड तिकडचे उडून माझ्या गुंडात जायचे. माझं ना तेव्हा ना मी व्हिडिओ काढून ठेवायला पाहिजे होतं, पण खरंच ना व्हिडिओ काढून ठेवायला पाहिजे होतं मी आणि नंतर अपलोड करायला पाहिजे होतं. पण तरी पण मी एक व्हिडिओ काढला होता मी. माझं हे सेटिंगमध्ये काय प्रॉब्लेम झाला होता माहिती नाही, त्या सेटिंगचा प्रॉब्लेम होता, पण मी एक व्हिडिओ काढलेला होता. आणि मला असं वाटते की असं नाही करायला पाहिजे. आणि ज्या दिवशी मी पहिल्या दिवशी गेली तिथे राहायला, ज्या दिवशी मी पहिल्या दिवशी मला असं वाटलं की बाबा म्हणजे तिथे पाण्याचा किती प्रॉब्लेम. माझ्या घरी मी